मित्रांनो, काल पुण्यामध्ये Govind Komkar या मुलाची हत्या झाली आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर आंदेकर हे नाव पुन्हा एकदा चर्चेत आलं. A Company, आंदेकर टोळी आणि Vanraj Andekar यांच्या नावाची पुन्हा एकदा चर्चा चालू झाली. नेमकं सर्व प्रकरण काय आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. Vanraj Andekar यांचा संपूर्ण जीवन प्रवास, त्याचप्रमाणे आंदेकर परिवाराची संपूर्ण माहिती मी वरती आय बटनवर दिलेली आहे. ते सर्व व्हिडिओ आपण माझ्या आय बटनवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये बघू शकतात. पुण्याच्या नानापेठ या परिसरामध्ये Govind Komkar ह्या एकोणावीस वर्षीय मुलाची हत्या झाली. क्लासवरनं घरी आला आणि पार्किंगमध्ये उभा असलेला गोविंद याच्यावर आठ ते दहा जणांनी हल्ला केला. त्याचा गोळ्या लागून मृत्यू झाला असे म्हणतात. वृत्तवाहिन्यांच्या माहितीनुसार त्याला तीन गोळ्या लागल्या होत्या, तर काही न्यूजवाल्यांनी सांगितले की त्यावर तब्बल दहा राऊंड फायर करण्यात आले आणि यातच त्याचा मृत्यू झाला. Govind Komkar हा माजी नगरसेवक असणारे Vanraj Andekar यांचा सख्खा भाचा आहे. बरोबर एक वर्षांपूर्वीच गणपतीमध्ये Vanraj Andekar यांची हत्या झाली. त्यांच्या हत्येमध्ये त्यांची सख्खी बहीण आणि दाजी कोमकर यांना अटक केली. त्याच पद्धतीने टोळी युद्धाचा देखील अँगल असल्या कारणामुळे Somnath Gaikwad या व्यक्तीला देखील अटक करण्यात आली. नानापेठ परिसरातच Vanraj Andekar यांची सख्खी बहीण राहायची. त्यांचं दुकान काही कारणास्तव अतिक्रमणामध्ये पाडण्यात आलं आणि त्यांना वाटलं की हे सर्व वनराज यांच्याच सांगण्यावरनं झालेलं आहे. त्या दोन्ही कुटुंबामध्ये प्रचंड टोकाचा वाद झाला आणि त्या वादाचं पर्यवसन हे वनराज यांच्या हत्येमध्ये झालं. वनराज यांच्या हत्येची संपूर्ण माहिती, संपूर्ण रेकी आणि संपूर्ण टीप ही त्यांची बहीण आणि त्यांचे दाजी कोमकर यांनी दिलेली होती. त्याच्या हत्येमध्ये सख्खी बहीण, सख्खे दाजी आणि पूर्वश्रमीचाच त्याच्या वडिलांचा म्हणजेच Bandu Anna Andekar यांचा नंबरकारी असणारा पूर्वश्रमीचा आंदेकर टोळीचा सदस्य असणारा Somnath Gaikwad याचा देखील हात होता. या सर्व गोष्टी होऊन गेल्यानंतर Bandu Anna Andekar यांनी न्यूजवर स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही कुठल्याही प्रकारचा बदला घेणार नाही आणि आमचा कायद्यावर पूर्ण विश्वास आहे. परंतु एकतीस ऑगस्टच्या रात्री पोलिसांना एक भयानक अशी टीप भेटली आणि त्यातून एका मास्टर माइंड प्लॅनचा उलगडा झाला. Vanraj Andekar यांच्या हत्येचा मास्टर माइंड असणारा Somnath Gaikwad हा आंबेगाव पठार या भागात राहतो. त्याच भागातून दत्ता काळे या नावाच्या एका व्यक्तीला अटक करण्यात आली आणि कारण होतं आंबेगाव पठारमधील विशेष घरांची रेकी आणि येण्या जाणाऱ्या रस्त्यांचे व्हिडिओ आणि फोटोज काढणे. मुख्य प्लॅन होता Vanraj Andekar यांच्या हत्येमध्ये सहभागी असणाऱ्या व्यक्तीच्या जवळच्या व्यक्तींना मारणे. संपूर्ण योजना आखली आणि ज्या दिवशी प्लॅनला एक्झिक्यूट करायचं होतं त्याच्या आदल्याच रात्री पोलिसांना एक टीप भेटली आणि त्यामुळं ह्या सर्व प्लॅनचा उलगडा झाला. Somnath Gaikwad यांच्या निकटवर्तीय व्यक्ती हे टार्गेटवर असतानाच आंदेकर टोळीचा प्लॅन हा फसला असं सर्वीकडे चर्चा झाली. परंतु त्याच्या तीन दिवसांनंतरच प्लॅन A फसला, परंतु आंदेकर टोळीने आपला प्लॅन बी हा पूर्णपणे एक्झिक्यूट केला. Vanraj Andekar यांच्या खुनामध्ये मुख्य आरोपींपैकी एक असणारे त्यांचे दाजी गणेश कोमकर यांचा मुलगा गोविंद कोमकर याचा अज्ञात हल्लेखोरांनी संध्याकाळी खून केला. गोविंद कोमकर या तरुणाला तीन गोळ्या लागल्या होत्या आणि गोळ्या लागल्यानंतरच लगेच त्याला जवळील ससून रुग्णालयात उपचारासाठी नेले असता तेथील डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या प्रकरणात पोलिसांनी तब्बल आपले वेगवेगळे सहा पथके आरोपींच्या पाठीमागं पाठवलेली आहेत. तसेच Govind Komkar याचा खून झाला त्याच रात्री डीजेवरती टपका रे टपका एक और टपका हे गाणं त्या परिसरात दुमदुमत होतं. या संपूर्ण प्रकरणाकडे नगरसेवक Vanraj Andekar यांच्या हत्येचा बदला म्हणून बघितलं जात असलं तरी पोलिसांनी या गोष्टीची पूर्तता केलेली नाही आणि कुठला अँगल याच्या समोर येतो हे लवकरच आपल्या सगळ्यांशी कळणार आहे. अवघ्या एक वर्षाच्या आत सेम दिवशी म्हणजे ज्या दिवशी ज्या काळात ही गोष्ट घडलेली होती त्याच दिवशी आपल्या भावाचा आपल्या मुलाचा बदला घ्यायचा हे आंदेकर टोळीने ठरवलेलंच होतं आणि त्याच पद्धतीने त्यांनी पावलं उचलून त्यांचा प्लॅन बी हा सक्सेसफुल केला असे मला वाटते. या प्रकरणात नेमकं काय वळण येतं हे आपल्या सर्वांना लवकरच समजेल.